हाय, नमस्कार सगळ्यांना. चला, आज परत धपाटी आणि कोंडबळी दोन्ही तुम्हाला मी बनवून दाखवते. हे बघा, छान असं एवढं धपाट्यासाठी पीठ घेतले. ह्याच्यात मस्तपैकी लसूण आणि मिरची, कारण की ह्या धपाट्याच्या पिठात जिरी आणि ओवा थोडासा आधीच आहे. आपण नुसतं लसूण, मिरची आणि मीठ टाकायचं. इकडं मी कोथिंबीर आणि कांदा चिरून घेतला आहे ही धपाट्याच्या पिठासाठी. आणि जे आपण कोंडगोळे बनवणार आहे ना त्याच्यासाठी दुसरं, म्हणजे ह्याच्यातलंच मिश्रण घ्यायचे, फक्त हे त्याच्यात नाही, थोडीशी कोथिंबीर टाकून बनवायचे. तुम्हाला ते पण मी दाखवते. मला पिकलेल्या मिरच्या पण आवडतात, त्याच्यामुळे मी त्याच्यात टाकल्या. त्याच्यात आपण आता मीठ टाकून बारीक करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकायचं, जेवढं आपल्याला लागतंय तेवढं. आता हे दोन्हीचं सारण आहे, त्याच्यामुळे त्याच्यात थोडं जास्त मीठ, ह्याच्यात थोडंसं आणि त्याच्यात थोडंसं. छान असं मिश्रण झालं. ह्याच्यात हळद, जिरे आणि ओवा आहे हे तर तुम्हाला मी सांगितलं. आता आपण ह्याच्यात कांदा टाकू. मस्त असा बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, एवढा हिरवी मिरचीचा ठेचा टाकला. आम्ही जरा जास्त तिखट खातो, तुम्ही प्रमाणानुसार. आणि हे दुसऱ्या ह्याला ठेवले. त्यात पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं, थोडंसं पाणी टाकून. व्हिडिओ काढायला हे नाही येत त्याच्यामुळं. हे बघा, मस्त असा गोळा झाला छानपैकी. आता हे धपाट्याचं, आता आपण कोंडबळ्याचं पण मळून घेऊया एकदाच. कसं आयतं पीठ असलं ना, हे बघा, आयतं पीठ असलं ना, हे आम्ही घरी खायला दळून ठेवले, म्हणजे आता 2 किलोचं प्रमाण आहे नुसार. तर हे असे 2-3, 5-6 सगळ्यांना दोन दोन गरम गरम धपाटी आणि दोन दोन कुंडबुळे केले की झालं. भाजी नको, भाकरी नको, आम्ही हाय असं खातो. आणि दहीसोबत तर अजून भारी लागतं. पण कसं गावाच्या ठिकाणी दही वगैरे मिळतं, पण कधी जायचं आणायला काय. पिकली मिरची वगैरे टाकून बघा कसं मस्त पिवळं. हा धपाट्याचा गोळा आपण इकडं काढून घेतला. आता इकडं ही मिरची टाकून, हे पाणी थोडंसं टाकून, छान अशी कोथिंबीर पण कापली. भरपूर कोथिंबीर टाकायची म्हणजे चांगलं होतं. टाकून बनवूया. ह्याला थोडक्यात तुम्ही चविष्ट पुऱ्या सुद्धा म्हणू शकता. म्हणजे कसं आपल्याला पुऱ्या खाऊन कंटाळा आले हे बघा. आणि कसं असं घरी पीठ मिक्स करून बनवलं एवढे टेस्टी नाही होत, पण सगळं गावरान हळकुंड, परत हुरडा, गहू थोडेसे, थोडीशी हरभऱ्याची डाळ, हे सगळं आम्ही गावरान पद्धतीने वापरून बनवले. त्याच्यामुळं पीठ असं पुढं जरी ओपन केला ना त्याचा तरी असा मस्त जिरी, ओवा सगळ्याचा असा छान वास येतोय. तुम्ही बघू शकता. हे बघा, तर आता हे आपण मिक्स करून घेऊ, म्हणजे पाणी टाकून मळून घेऊ. चला तर हे कोंडबळ्यांचं पीठ आणि हे धपाट्याचं पीठ. असं तुम्ही कांदा पण, आई म्हणल्या कांदा टाकून सगळं एकदमच मळ, पण मला कांदा नाही आवडत. धपाट्यात आवडतो, ह्याच्यात आवडत नाही. घ्यायचं बनवून मस्त. तर इकडं तवा वगैरे तापतोय, तोपर्यंत आपण बाहेर काय चाललंय ते बघूया. आईने ठेवलंय दूध. होय, माझी मैत्रीण येतात ना दूध न्यायला.
रानूताई आहे तर ती येते दूध न्यायला, तर त्यांना ठेवले दूध. रतीब आहे आमच्यात होय. तर चला, असू द्या म्हणलं मस्तपैकी एक व्हिडिओ. इकडं शुभ्राचं काय चाललंय हो का? शुभ्रा आमची आतापासूनच गाड्या तोडाय खोलाय लागली हो का? काय करती अगं? संजू आजोबांनी गाडी दिली ती, माझ्या काकांनी गाडी दिली, तो का ती काय करते? ह्याच्यावर बसायचं बाबू असं सरळ करून ह्याच्यावर असं.
काढलंय तर
काढलंय तिनं टायरचं.
बघू.
आणि ती इकडे बघा खेळती खेळती, मग तिचं खेळणं काय, त्याच्यावर बसत नाही, त्यातलं उघडणार नाही.
सगळीच काढली बटन.
एकच होते, तीन नाहीतच त्याला पहिल्यापासूनच.
असं आहे.
तर असू दे, एक काढलं तिने बटन. शुभ्रा इकडे बघ, उभा राहते आता, चालती बघती, गाड्या खुलती. चाललंय इकडं आईंचं त्यांचं टीव्ही बघत बघत. हा?
पोरांनी बटणं पडलेली त्यांच्याकडून आणताना.
काय माहिती काय झालंय, पण नाही तर ती बटणं कशी तर नादी लावायची होय.
बसा गाडी.
गाडी बस बाबू.
बोलायचंय ना.
अशी छान धपाटी बनवायची. मस्त. तर हे बघा, असं गोळा घेऊन थोडं थोडं पाणी टाकायचं कपड्यावर, ते मग बनवायचे. अशा साईजमध्ये बनवलं तर हे असं व्यवस्थित करायचं. त्याला 2-3 होलं अशी. हे जे पीठ आहे ना आपलं, हे घट्ट मळावं लागतं, पातळ नाही जमत. आणि तेलाच्याच ह्याच्यात पुरी लाटून घ्यायची. हे भाजले, आता आपण दुसरं टाकूया.
मला काय दुखत नाही, नाचून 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 माझं.
आता हे दोन्ही हाताने टाकायचं, एकच मिनटा. हे बघा, त्या दिवशीच्या व्हिडिओत मी दाखवलंय, हे असं टाकायचं आणि हे असं कडेने तेल सोडायचं छान. गोळा पण हे बघा असं घ्यायचा, पाणी टाकायचं थोडंसं कपड्यावरती अगोदरच, असं बनवायचं. तर ते माझ्या एका हातात कॅमेरा आणि एका हातात परत पाणी थोडंसं घेऊन असं लगेच ते सरकतं आणि लांब होतं मस्त असं. हे बघा, आणि असं झालं, ह्याला 2-3 होलं पाडायचे. हे पुलटाई घेऊया तोपर्यंत. परत दुसऱ्या बाजूने तेल मस्त असं. ते कॅमेरा माझ्याकडे असल्यामुळं हे बघा झालं का नाही. आणि हे परत तव्यावरती टाकायचं आणि खाली ह्या कपड्यावरती पाणी टाकल्यामुळं चिटकत नाही, लगेच निघून येतं. तर बनवा तुम्ही पण असे माझ्याकडून पीठ घेऊन धपाटी. कसे वाटतात तुम्हाला सांगा कमेंट करून. रोज तेच तेच खाण्यापेक्षा काहीतरी वेगळं.
इकडे ठेवलं तेल तापायला मस्त फ्रेश. इकडे ही आपली धपाटे, हे बघा. आणि इकडे ही असं हातावरती एवढं गोल पुरी साईज बनवायचं, त्याला मध्ये खड्डा करायचा आणि तळायचं. हे बघा, तुम्हाला दाखवत तळले आपण. हे बघा झाले अशी अशी गोल केली. आई म्हणल्या असं म्हणजे खड्डा करतात पण नगं म्हणल्या, म्हणजे पुरीसारखी फुगतात मस्त. तेल तापलं आपलं तोपर्यंत. हे बघा कसं झालं मस्त छान असं मोबाईलमध्ये दाखवते, फुगतंय की.
काढ की व्हिडिओ.
तिखट पुरी आहे की व्हिडिओ चालूच आहे, एका हाताने व्हिडिओ आणि एका हाताने
काय करून खाईल.
हा.
त्याचा नियम नाही. तिला कुंडबुळी खायची होती चिवटी तिने केली.
<laughs> मग नको आहे करायला, माझ्या नादान तुम्ही खाचान.
मग काय?
होय, आईंनी गरम गरमच आपलं घेतलं जेवण. आता आपण मीच राहिलोय. एवढे पाच सहा धपाटे इथं ही एक चाललंय.
कुठं गेली?
हे बघा तेलात टाकलं ना असं होतं. तर तुम्ही पण घ्या आणि असं ट्राय करून बघा कसं वाटतंय छानपैकी. खरंच खूप छान होतं. हे टोपल्यातले आईने नेले दोन होते ते. तर हे तुम्हाला आज पूर्ण व्हिडिओ धपाट्याच्या पिठाचा हे दोन तुम्ही पदार्थ ह्या पिठापासून बनवू शकता. एवढं बनवते बघा, असे मस्त असे कुंडबुळे असतात, करून खावा. कशी वाटतं सांगा मला. तर धपाट्यापेक्षा जास्त तेच आवडतात. आमचं जेवण वगैरे झालं, गरम गरम अगोदर जेवण करून घेतलं, कारण की गरम गरमच खायला चांगलं लागतं. सोमवार सोडला आधी मस्तपैकी. आणि मग बघा छान असं आपलं किचन वाटा आहे बघा, छान असा घासून पुसून धुवून घेतलं. ही वरचं पण भांडी घासून टाकली, ही खालची फरशी पुसून घेतली, सगळं चकाचकपैकी आवरून. भांडी तर काय असतातच दरवेळेस, रोज घासल्यासारखीच होत्यात ती भांडी. आता आम्हाला घाटात आणि ह्याच्यात भांडी घासायची गरजच नाही, कारण की वरच्या डब्यात सामान असतं आणि मग ते सामान संपलं की लगेच घासतो ना त्याच्यामुळं. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि घ्या आपलं मस्त असं धपाट्याचं पीठ. बाय. चला तर दाखवलं, पण पुढच्या कॅमेऱ्याने एकदा म्हणलं मस्त असं पुढच्या कॅमेऱ्याने, कारण की हा सगळा मागच्या कॅमेऱ्याने व्हिडिओ रेसिपी वगैरे कशी केली कशी काय. आणि मला धपाट्यापेक्षा कुंडबुळे खायला जास्त आवडतात. तुम्हाला काय आवडतं हे पण कमेंट करून सांगा. आणि बाय सगळ्यांना, या मस्त असं जेवण करायला.
आणि कसं वाटतंय आपलं क्लीन मस्तपैकी किचन, सांगा कमेंट करून. मला आज दिवसभर टाईम नाही भेटला, त्याच्यामुळे मी आता साफसफाई वगैरे केली, नाहीतर सकाळनंच असतं सगळं. पण आता किचन वाटा, फरशी वगैरे सगळं आता आवरून घेतलं. उद्या सकाळ उठलं की आपल्या स्वयंपाकाला लागायला. आणि टाका ऑर्डर ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांना. छान असं धपाट्याचं पीठ प्रत्येक व्हिडिओत आपण सगळं तुम्हाला दाखवतोच आहे, कशा प्रोसेसमध्ये आहे ते बनवले करतो ते करून. आणि हा व्हिडिओ आता खूप उशीर झाला आहे, 9:45 वाजून गेलेत. एवढा उशिरा म्हणजे गावाकडली माणसं जागत नाहीत. आम्ही पण गावाकडलीच आहे त्यातले एक भाग, पण आमच्या आई 11, 11:30, 12 वाजेपर्यंत जागे असतात, आम्ही नसतो. मी झोपते लवकरच, शुभ्रा आणि मी 10, 10:30च्या दरम्यान. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसं वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. 10, 10:30 वाजता झोपतो म्हणजे मोबाईल बघत असतं, 11, 11:30, 12 वाजता तर झोपाय. तर बाय.